गणेशोत्सवाची सुरुवात अगदी काही दिवसांवरच होणार आहे. यातच पुण्यातील गणेशोत्सव हा जगभर प्रसिद्ध आहे. या गणेशोत्सवाला अधिक आकर्षक बनवतं ते पुण्यातील ढोल ताशांचं पथक. मात्र पुण्यातील ग्राउंडवर, महापालिकेच्या ग्राउंडवर ढोल ताशा पथकांना सराव करण्यासाठी मज्जाव करण्यात आलेला आहे. आता आपल्यासोबत ढोल ताशा पथक आहेत, त्यांच्या कार्यकर्ते आहेत त्यातले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. एक्झॅक्टली काय तुमची भूमिका आहे, काय महापालिकेने म्हटलेलं
महापालिकेने आता आम्ही सणस मैदानावरती 4 पथकं गेली 10 वर्ष झाले सराव करतोय आणि महापालिकेने यावर्षी आम्हाला बंदी घातली इथं सराव करण्यासाठी. तर आमचं तेच म्हणणं आहे की गेली 10 वर्ष जे आम्हाला तुम्ही परवानगी देताय तशीच यावर्षी पण मिळावी, जेणेकरून हे जे आपली सराव ढोलताशा वादनाची जी परंपरा आहे ती आमची कायम राहील. आणि आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षात जसा आमच्याकडून कुणालाही त्रास नाही झालेला तसा यावर्षी किंवा इथून पुढेही होणार नाही. तर त्याच्यावरती त्यांनी विचार करावा आणि प्रत्यक्ष माहिती घेण्यासाठी त्यांनी ग्राउंडला यावं, आम्ही त्यांना सहकार्य करू. इथल्या कर्मचाऱ्यांशी, इथल्या सणस मैदानाच्या स्टाफशी त्यांनी बोलावं, आमच्या वादकांशी बोलावं आणि प्रत्यक्ष माहिती घेऊन मग निर्णय जर त्यांनी घेतला तर त्यांना लक्षात येईल की इथं ग्राउंड लेवलला तशी कुठलीही अडचण नाही आहे जी त्यांना महानगरपालिकेमध्ये वाटते की अडचण येते. तर आम्ही त्या ज्या काही अडचणी आणि जर समजा एखादी काही अडचण असेल तर त्याच्यावरती आम्ही सगळेजण एकत्र बसून निर्णय म्हणजे योग्य काही मार्ग काढू आणि त्याच्यावरती मार्ग काढून आपण सगळ्यांना एकत्रित मिळून वादन करता येईल आणि सगळ्यांचं प्रॅक्टिस होईल असं प्रयत्न करण्याचं आमचं सगळ्यांचं निवेदन आहे. ते महानगरपालिकेने त्याच्यावरती पूर्ण विचार करायला हवा.
आहे? तुमच्या पथकाचं नाव काय आणि याआधी कधी अशी परवानगी नाकारली?
नमस्कार, माझ्या पथकाचं नाव ओम प्रतिष्ठान वाद्य पथक आहे. ह्या आधी अशा गोष्टी घडल्यात, पण एवढ्या मोठ्या लेवलला किंवा त्यांनी अगदीच नाही असं काही घडलेलं नव्हतं. हे प्रथम वर्ष घडलेलं आहे की ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की महानगरपालिकेने की सरावाच्या ठिकाणी सनस ग्राउंडला प्रॅक्टिस करायला आपल्याला परवानगी नाही आहे. पहिली गोष्ट तर हे सनस ग्राउंडला आम्ही ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस करत नाही. या गोष्टीची क्लॅरिटी महानगरपालिकेने घ्यावी, स्वतःहून येऊन बघावं. ज्या महानगरपालिकेच्या ग्राउंडच्या जागेवरती आत्ता आमची पथकं आहेत तिथे जे प्रॅक्टिस चालू असतात ती पथकांची प्रॅक्टिस 7 नंतर नसती. आमची प्रॅक्टिसची वेळ 7 नंतरची असती. त्याच्यानंतरही आम्ही अर्धा तास त्यांना देतो. जेही ग्राउंडमध्ये आत्ता आमच्या इथं प्रॅक्टिस करतात, जसे काही आमच्या इथं ह्या सिमेंटच्या जागेवरती बघाल तर इथं बॉक्सिंगची असती, कबड्डी ग्राउंडवरती कबड्डीवाल्यांची असते. या 2 ठिकाणे सोडली तर बाकीचे जे 2 ठिकाणे आहेत तिथं कुठलेही स्पोर्ट्स स्टाफ तिथं नसतो. स्पोर्ट्स स्टाफ हा फक्त पार्किंग लॉट पुरता असतो. पार्किंग लॉटपैकी ग्राउंडवरती आमच्या ढोल ताशा वादकांपैकी एकही जण ग्राउंडवरती पाय ठेवत नाही. त्यामुळे ग्राउंडचा आणि आमचा तितका काही संबंध राहत नाही. झालीच गोष्ट पार्किंग लॉटची, तर एकही पथकातला वादक आतमध्ये जी पार्किंग लॉट ग्राउंडला दिलेलं आहे तिथं कोणीही गाडी लावत नाही. जे काय आहे आम्ही आमचं बाहेर पार्किंग लॉट आम्हाला सारसबागेत अलॉट केलेला आहे, पे अँड पार्कचा असतो.
हेही लक्षात यायला पाहिजे. पे अँड पार्कला आम्ही आमचे पैसे घालून तिथं आम्ही आमच्या गाड्या लावतो, बाहेर लावतो. आतमध्ये प्रशासनाला किंवा ग्राउंडवाल्यांना किंवा आत्तापर्यंत एकही गोष्ट घडली नाही की ग्राउंडवाल्यांची आमची कधी वादावाद नाहीये ना. आमच्याकडे मुलांची एवढी संख्या आहे, मुला मुलींची संख्या आहे, प्रत्येकाकडे 101 संख्या आहे. आत्तापर्यंत ती संख्या फक्त सराव सोडून बाकीच्या कुठल्याही फालतू गोष्टीसाठी इथं कोणीही वेळ घालवलेला नाहीये. वेळ सराव संपला 9:30 नंतर वादकांपैकी एकही जण तुम्हाला ग्राउंडच्या परिसरात दिसत नाही. तर त्या एवढ्या सगळ्या गोष्टी, एवढे सगळे प्रोटोकॉल जर आम्ही फॉलो करत असू तर प्रशासनाला फक्त आम्हाला 45 दिवसाची मागणी असते. तुम्ही बघाल आउटसाईडला ते प्रायव्हेट गोष्टी आहेत, त्यांचे आम्हाला पडायचंही नाही. 2-2 महिने जिथं सराव चालतो तिथं आम्ही फक्त जे लिगल टाइम 45 दिवसाचा टाइम असतो ते सोडून आम्ही तुम्हाला ग्राउंडवरती दिसत नाही. तुम्हाला फक्त बाकीच्याही गोष्टी दिसत आहेत की परवानगी काढायची आहे, परवानगीसाठी आम्ही इथं येतोय तर आम्हाला फक्त वादनाच आहे. ज्या लिमिटेशन्स आतापर्यंत आम्हाला दिलेल्या आहेत त्या लिमिटेशनच्या बाहेर एकही गोष्ट घडलेली नाहीये. परवानगी दिल्याशिवाय आम्ही कुठलीही कारवाई आमच्याकडनं, मग ते मांडव टाकणं का असेना, जिथं आम्हाला थांबवलं गेले तिथं आम्ही थांबलेलो आहे. पण आता तुम्ही बघा, गणपती जवळ येत आहेत, 45 दिवसांपैकी आज 46वा दिवस आहे, उद्यापासून 45 दिवस आहेत आपल्याकडे सरावासाठी. म्हणून आम्हाला प्रशासनाला एवढीच मागणी करायची की कमीत कमी 45 दिवसापुरतं आम्हाला ही जागा अलोकेट करून द्यावी. तुम्ही ज्या नियमावाटी आम्हाला दिलेल्या आहेत त्या नियमावाटीच्या प्रमाणेच आम्ही काम करतो, त्याच्या बाहेर आम्ही करत नाही, एवढीच आम्हाला प्रशासनाला निवेदन.
बरं, पथकांचं तुमच्या म्हणण्याप्रमाणे पूर्ण प्रोटोकॉल फॉलो करतात, मग प्रोटोकॉल फॉलो करून सुद्धा महापालिका का मज्जाव घालते? काय वाटतं?
ॲक्च्युली इथं असणारा पालक संघ किंवा क्रीडा वर्ग जे जे कोण आपले क्रीडाचे प्रतिनिधी आहेत त्यांना ॲक्च्युली इथली परिस्थिती त्यांनी डोळ्यांनी बघणं आणि कोणी सांगणं ही वेगळी आहे संपूर्णतः. आणि त्यात जर आपण असा विचार करायला गेलो की महापालिका हे निवेदन का फेटाळते, महापालिकेने इथली ॲक्च्युअल परिस्थितीचा ग्राउंड लेवल येऊन बघितली तर त्या बघितलेल्या परिस्थिती अनुसार आपण इथं कुठली अशी मोकळी जागा आपण मागणी करतोय, अशी कुठली भरगच्च जागा आपण मागणी करत नाही. आणि मागणीची जागा साधारण 50 एक फुटाची एवढीच असते, जास्ती याच्यात काही नसतं. आम्ही दरवर्षी आमच्या साधारण 50 एक फुटाची एवढीच असते, जास्ती याच्यात काही नसतं. आम्ही दरवर्षी आमच्या अर्जामध्ये मेन्शन करत असतो की ही एवढी एवढी जागा आम्हाला देण्यात यावी.
आता जर महापालिकेने बंदी घातलीच तर इथून पुढे तुमची काय पावलं असतील? महापालिकेला तुम्ही निवेदन वगैरे देऊन हे करणार?
त्यांना आमचं एकच मागणं असेल की आम्ही हे ग्राउंड हे का मागतोय, म्हणजे ग्राउंड नाही म्हणता येणार, पार्किंग. ठीक आहे, तो ग्राउंडचा जरी भाग असला तरी आम्ही पार्किंगवरती सराव करतो. तिथं कुठलेही म्हणजे ज्या टायमिंगला आम्ही करतो सराव तर गाडी नसती किंवा कुठलं खेळ पण खेळायला जात नाही. आमचं म्हणणं काय की बाबा सनज ग्राउंडच का, तर रेसिडेन्शियल जो एरिया आहे त्या बाकीचे तुम्ही जे मागाशी जसं म्हटलं की बाबा प्रायव्हेट मैदान जे असतील तिथं, पण नाही, आम्हाला दोन्ही बाजूचा विचार करावा लागतो की रेसिडेन्शियल एरियाचा पण विचार करावा लागतो. राहिला प्रश्न इथला हॉस्पिटलचा, इकडे दोन हॉस्पिटल आहेत, एक इकडे एक आहे आणि पुढे एक आहे. तर तुम्ही त्यांची देखील पाहणी करा की तिथं कशा प्रकारे म्हणजे काम चालतं त्यांचं जे काय असेल बाबा, हा त्याचा पण आम्ही विचार करतो की बाबा हॉस्पिटल आहे तर विनाकारण तसं नाही.
आता आपण पाहू शकता की एकीकडे पुण्याला संस्कृती जपण्याचं आव्हान केलं जातं, नागरिकांना संस्कृती जपण्याचं आव्हान केलं जातं, पण ढोल ताशा पथकाला आज पुणे महानगरपालिकेकडून सरावासाठी ही बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे आता ढोल ताशा पथकांच्या या समस्येवर महापालिका नेमका काय निर्णय घेते, काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.